हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आयुष्यात अनेक प्रसंगातून आपल्याला धीराने मार्ग काढावा लागतो आणि आपलं मनोधैर्य टिकून ठेवण्यासाठी अशा कठीण प्रसंगात आपल्या अडचणीतून मार्ग दाखवणारे अत्यंत प्रभावी असे व्रत म्हणजे सत्यनारायण व्रत. घरच्या घरी अगदी सहज करता येणाऱ्या काही उपासना आहेत, त्यातीलच हे एक व्रत आहे. त्यामुळे आपल्या मनाचे शुद्धीकरण तर होतेच, पण जगायला एक बळ सुद्धा मिळत असते. आणि या श्रावण महिन्यामध्ये विशेष करून एखादा चांगला दिवस पाहून अनेक घरांमध्ये वर्षातनं एकदा अशीही सत्यनारायणची पूजा केली जाते. तर सध्या श्रावण महिना सुरू आहे. श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. या महिन्यामध्ये भगवान शंकरांच्या सेवे उपासनेसोबतच अनेक व्रत वैकल्य देखील केले जातात, ज्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं उच्च कोटीचं व्रत आहे ते म्हणजे सत्यनारायण व्रत. हे व्रत जे आहे तर ते आपल्या घरातील आर्थिक समस्या, कर्जबाजारीपणा झालेला असेल, पती पत्नीचं भांडण होत असतील, व्यसनाधीन लोकांचं व्यसन सोडवायचं असेल, घरामध्ये असलेल्या ज्याही काही समस्या आहेत तर त्या दूर करण्यासाठी भगवान श्रीहरी विष्णूंची उच्च कोटीची अखंड लक्ष्मी प्राप्तीची सेवा म्हणजे सत्यनारायण व्रत आहे. तर हे श्रावणामध्येच केलं जातं. असं म्हणतात की श्रावणामध्ये एक तरी सत्यनारायण करावा, पण जर तुम्हाला संकल्पयुक्त तुमच्या घराच्या समस्या दूर करण्यासाठी 1, 5, 7, 11, 9 किंवा 108 सत्यनारायण करायचे असतील, हे सत्यनारायण घरच्या घरी कसे करावेत, पूजा मांडणी कशी करावी, नैवेद्य कोणता अर्पण करावा, या व्रताचं उद्यापन कसं करावं, ही सगळी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर संकल्पित सत्यनारायणाची सेवा तुम्हाला करण्याची इच्छा असेल तर व्हिडिओची तुम्हाला नक्कीच मदत होईल. श्रावणामध्ये एक तरी सत्यनारायण करावं, तो तुम्ही पौर्णिमेला करू शकता. श्रावणात येणाऱ्या पौर्णिमेला आपण राखी पौर्णिमा म्हणतो किंवा ही पौर्णिमा नारळी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखली जाते. पण जर तुमच्या केंद्राप्रमाणे घरच्या घरीच महिन्याचं म्हणजे प्रत्येक पौर्णिमेचं सत्यनारायणचं व्रत सुरू असेल आणि त्याशिवाय तुम्हाला जर संकल्पित सेवा करायची असेल तर तो पौर्णिमेच्या सत्यनारायण या संकल्पित सेवेसोबत गृहीत धरायचा नाही. तो वेगळा सत्यनारायण असेल तर तो सत्यनारायण झाल्यानंतर तुम्ही संकल्पित सत्यनारायणाच्या सेवेला सुरुवात करू शकता किंवा तुम्ही आधी देखील करू शकता. आता ही जी सेवा आहे तर ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी करायची आहे. तुम्हाला कोणालाही म्हणजे ब्राह्मण वगैरे बोलवण्याची गरज नाही. तुम्ही स्त्री असाल, पुरुष असाल, कोणीही घरच्या घरी सत्यनारायणचं व्रत आहे तर ते करू शकतं. संकल्पित कसं करावं तर अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे, फारसं काही तुम्हाला साहित्यही लागणार नाही आणि घरच्या घरी तुम्ही ही सेवा केल्यामुळे तुमच्या अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतील.
तर बघा, ही पूजा मांडणी तुम्हाला जी स्क्रीनवरती दिसत आहे त्या पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची असते. आता सेवा कशी करायची आहे आणि सर्वांना मी कळकळीची विनंती करत आहे की ज्यांना ज्यांना म्हणजे आणि श्रावणामध्ये एक तरी सत्यनारायण घरच्या घरी करावं, तर येणाऱ्या पौर्णिमेला किंवा पौर्णिमेच्या आधी कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही असा सत्यनारायण घरच्या घरी करू शकता. तर बघा, या व्रताचे नियम वगैरे सगळं काही डिटेलमध्ये मी शेअर करणार आहे. सत्यनारायण खरं तर पौर्णिमेला केलं जातं, पण संकल्पित सेवा करायची असेल तर श्रावणामध्ये तुम्ही कधीही सुरू करू शकता, कारण श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ आहे. जर तुम्ही एका दिवसाची सेवा करणार असाल तर येणाऱ्या नारळी पौर्णिमेला तुम्ही अशा प्रकारे सत्यनारायणची पूजाही करायची आहे. किंवा तुम्हाला जर संकल्पित सेवा करायची असेल 1, 5, 7, 9, 11, 21 किंवा 108 या संख्येमध्ये जर तुम्हाला करायची असेल तर तुम्हाला सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर या व्रताचा संकल्प करायचा आहे आणि संकल्पामध्ये तुम्ही जेवढा सत्यनारायणाच्या सेवा करणार आहात तर तेवढा संकल्प करून तुम्हाला या सेवेला सुरुवात करायची आहे. संकल्प कसा करायचा आहे यावरचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी शेअर केलेला आहे, त्याप्रमाणे संकल्प तुम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला व्रताला सुरुवात करायची आहे. आणि एका दिवसाचं जरी तुम्ही सत्यनारायण करणार असाल तरी देखील तुम्हाला संकल्प हा करायचा आहे. संकल्पामुळे आपण त्या सेवेशी बांधलो जातो आणि आपल्याकडनं ती सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतली जाते. श्रावणी पौर्णिमेच्या आधी म्हणजेच नारळी पौर्णिमेच्या आधी तुमचा जर मासिक धर्म असेल तर अशा वेळेस तुम्ही कोणत्याही शुभ दिवशी, जसं की श्रावणातील कोणत्याही गुरुवारी, शुक्रवारी किंवा श्रावणातील सोमवारी, प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्ही अशा पद्धतीने सत्यनारायण हे करू शकता. तर सत्यनारायण करण्यासाठी देवघराच्या बाजूची जागा स्वच्छ करून घ्यावी. खाली तुम्हाला कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे, म्हणजे कुंकवामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती तुम्हाला एक चौरंग टाकायचा आहे आणि त्यावरती एक वस्त्र म्हणजे पांढऱ्या रंगाचं वस्त्र तुम्हाला अंथरायचं आहे आणि आपल्याला पूजेचं सगळं साहित्य जे आहे तर ते जवळच ठेवायचं आहे. पहिल्याच दिवशी अशी पूजा मांडणी तुम्हाला करायची आहे. जरी तुम्ही संकल्पित सेवा करणार असाल तर तुम्हाला रोज वेगवेगळी पूजा मांडणी करण्याची गरज नाही. जेही साहित्य तुम्ही पूजा मांडणीसाठी पहिल्या दिवशी घेणार आहात तर तेच साहित्य तुम्हाला जेवढ्या दिवसाची सेवा असेल तेवढे दिवस तसंच ठेवायचं आहे, म्हणजे तसंच ते राहणार आहे. आता आपण सगळ्यात पहिले पूजेमध्ये सत्यनारायणचा फोटो ठेवायचा आहे. त्याच्या समोर आपल्याला गहू ठेवायचे आहेत आणि गहू एकीकडे इकडे तिकडे होऊ नयेत यासाठी म्हणून आपण गहू हे प्लेटमध्ये ठेवू शकतो. त्यानंतर आपल्याला समया, त्याचबरोबर दिवा हा घ्यायचा आहे आणि हा दिवा जो आहे तर तो पूजेच्या दरम्यान सुरू असावा. अखंड दिवा हा लावला नाही तरीही चालतो. तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, एक लावा, दोन लावा, तुमच्या इच्छेनुसार लावा. त्यानंतर आता हे पूजेचं साहित्य तुम्ही बघत आहात तर यामध्ये आपल्याला नैवेद्यामध्ये शिरा तयार करायचा आहे. अखंड तांदूळ घ्यायचा आहे एका तामणामध्ये आणि पंचामृत घ्यायचं आहे. सत्यनारायणाच्या फोटोसाठी हार घ्यायचा आहे. विड्याची पानं आपल्याला लागणार आहेत. पूजेची एक वेळ निश्चित आपल्याला करायची आहे, सकाळ किंवा संध्याकाळ, आणि त्या वेळेतच आपल्याला रोजची पूजा जी आहे तर ती करायची आहे.
तर ती सत्यनारायण करायची आहे. आणि मग तुम्ही काय एक करणार असाल, मग तुम्ही 5, 7 किंवा जेवढे तुमच्या दिवसांचा संकल्प आहे तेवढ्या दिवसांचा जो वेळ आहे तर ती तुमची वेळ तुम्हाला निश्चित करायची आहे. तर पूजेला तुम्हाला सुरुवात करण्यापूर्वी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. सत्यनारायणाच्या फोटोला तुम्हाला आधी हार घालून घ्यायचा आहे, कारण पूजा सुरू असताना मग आपल्याला फोटोला हार घालणं हे अवघड होऊन जातं, म्हणून तुम्हाला आधीच हार घालून घ्यायचा आहे. तर फोटोला हार वगैरे तुम्हाला आधीच अर्पण करायचा आहे. त्यानंतर गव्हाच्या राशीसमोर तुम्हाला 3 जोड विड्याची पानं ठेवायची आहेत. आता या गव्हाच्या राशीवरती एक पाण्याने भरलेला कलश आपल्याला ठेवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला एक सुपारी, नाणं, एक फूल, हळदी कुंकू, अक्षदा टाकायच्या आहेत. 5 विड्याची पानं किंवा आंब्याची पानं ठेवायची आहेत. कलशावरती एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. खालून वर अशा 5 रेषा आपल्याला या कलशावरती ओढायच्या आहेत. आता या पूजेसाठी आपल्याला आपल्या देवारात असणाऱ्या बाळकृष्णांची मूर्ती देखील लागते. तर ही मूर्ती सुद्धा ठेवण्यासाठी एक प्लेट म्हणजे तामण तुम्हाला घ्यायचं आहे. मग तुम्ही हे तामण घेतलं तरीही चालेल किंवा स्टीलची प्लेट घेतली तरी सुद्धा चालेल, पण शक्यतो करून तुम्ही तांब्याची प्लेट घ्यायची आहे, म्हणजे तामण तुम्हाला घ्यायचं आहे. त्यामध्ये भरपूर असे तांदूळ तुम्हाला पसरवून घ्यायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे किंवा तुम्ही कुंकू आणि कुंकवाने तुम्ही स्वस्तिक काढलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला ही पूजा मांडणी करून झाल्यानंतर 3 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. तर या 3 सुपाऱ्या म्हणजे 3 देवतांचे स्वरूप असतं. थोड्या थोड्या अक्षदा तुम्हाला ठेवायच्या आहेत, त्यावरती 3 सुपाऱ्या ठेवायच्या आहेत. एक सुपारी जी आहे तर ती गणपतीची असते, दुसरी सुपारी ही आपल्या कुलदेवीची असते आणि तिसरी सुपारी ही वरुण देवतेची असते. आणि तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती सुद्धा घ्यायची आहे. बाळकृष्णांच्या मूर्तीशिवाय तुम्हाला सत्यनारायणाची पूजा जी आहे तर ती करता येणार नाही. आता या पूजेची सुरुवात आपल्याला गणपतीच्या पूजनाने करायची आहे. तर यासाठी सगळ्यात पहिली जी सुपारी तुम्हाला जी दिसत आहे तर ती सुपारी गणपतीची म्हणून आपण ठेवलेली असते. तर तिला गंध, अक्षदा, ओलं कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर लाल रंगाचं फूल, दुर्वा अर्पण करायचे आहे. दुर्वा असतील नसतील तर काही अर्पण नाही केलं तरीही चालेल, तर असतील तर तुम्ही अर्पण करा. गणपतीचं पंचोपचारीय तुम्हाला पूजन करून झाल्यानंतर मग आपल्याला गणपतींना नैवेद्य अर्पण करायचा आहे. खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. आणि हा जो नैवेद्य आहे तर तो जेवढ्या दिवसांची संकल्पित सेवा तुम्ही करणार आहात तर तेवढ्या दिवसांमध्ये नैवेद्य मात्र तुम्हाला रोज बदलायचा आहे. रोज तुम्हाला फक्त हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. फुलं तुम्हाला जी सुकलेली असतात तर ती तुम्हाला काढायची आहेत आणि दुसरी फुलं तुम्हाला चांगली अर्पण करायची आहेत. म्हणजे फक्त फुलं तुम्हाला तुम्ही बदलू शकता. फुलं जर व्यवस्थित असतील तर फुलं सुद्धा तुम्ही तशीच ठेवली तरीही चालतील. त्यानंतर पुढची सुपारी जी आहे तर ती कुलदेवतेची आहे, तर तिचं आपल्याला पूजन करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचा आहे खडी साखरेचा आणि त्यावेळेला सुद्धा आपल्याला वेगळी वाटी घ्यायची आहे. सगळ्यात शेवटीची पूजा आपल्याला वरुण देवतेची करायची आहे. वरुण देवतेचं देखील आपल्याला नैवेद्य अर्पण करून पूजन करायचं आहे, म्हणजे खडी साखरेचा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे.
त्यानंतर आपण जी बाळकृष्णांची मूर्ती घेतलेली आहे तर त्यावरती अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना सुरुवातीला पाण्याने आणि त्यानंतर पंचामृताने, या पूजेमध्ये अतिशय महत्त्व आहे पंचामृत तसेच शिराचा नैवेद्य रोज तुम्हाला बनवायचा आहे. आणि जो आपण आधीच्या देवी देवतांना खडी साखरेचा नैवेद्य अर्पण केला तर तो सुद्धा तुम्हाला रोजच्या रोज नैवेद्य बदलायचा आहे. त्याचप्रमाणे शिऱ्याचा नैवेद्य सुद्धा आपल्याला बदलायचा आहे आणि तो कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून ग्रहण करायचा असतो. अभिषेक करून झाल्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला तामणामध्ये ठेवायची आहे. मूर्तीचं तसंच सत्यनारायण देवतेच्या फोटोचं तुम्हाला पंचोपचारे पूजन करायचं आहे. हार हा आपण आधीच अर्पण केलेला आहे, कारण हार घालण्यासाठी मग आपल्याला परत पूजा मांडणी आपली हलू शकते, म्हणून हार हा आपण आधीच अर्पण केलेला आहे. सत्यनारायण देवतेला गंध अक्षदा तुम्हाला अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीला सुद्धा गंध अक्षदा फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुळशीपत्र आवर्जून आपल्याला हे करायचं आहे, अर्पण करायचं आहे. त्यांना तुळशीपत्र हे अत्यंत प्रिय आहे आणि पहिल्याच दिवशी असं पूजन केल्यानंतर रोज तुम्हाला बाळकृष्णांची मूर्ती उचलून घ्यायची का तर नाही, पूजा मांडणी तशीच तुम्हाला ठेवायची आहे. जेवढ्या दिवसांची तुमची पूजा आहे तेवढे दिवस ही पूजा मांडणी तुम्हाला तशीच ठेवायची आहे. पण तुम्हाला असं वाटलं की मध्येच जे आपण पान ठेवलेलं आहे तर ते सुकलेलं आहे तर ते तुम्ही मात्र हलवून परत नवीन पानं ठेवू शकता. देवाला तुम्ही अर्पण केलेली फुलं जी आहेत तर ती तुम्हाला रोजच्या रोज बदलायची आहेत आणि फक्त या पूजेवरती तुम्हाला रोज हळदी कुंकू आणि कोरडी देवपूजा करायची आहे आणि आपला जो दिवा आहे तर तो रोज सकाळी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचं पूजन करायचं आहे. सर्व देवी देवतांना नैवेद्य अर्पण करायचं आहे. जी आपण पूजा मांडणी केलेली आहे तर त्या पूजेमध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल की इथे जेवढे देवी देवता आपण ठेवलेले आहे तर त्यांना नैवेद्य जो आहे तर तो आपल्याला वेगवेगळा अर्पण करायचा असतो आणि तिन्ही देवांना आपल्याला खडी साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा असतो आणि बाळकृष्णांना मात्र आपल्याला शिऱ्याचा नैवेद्य घरामध्ये बनवलेला अर्पण करायचा असतो. रोज सव्वा वाटी सव्वा वाटी रवा आणि सव्वा वाटी साखर घ्यायची आहे आणि एक केळं तुम्हाला त्यामध्ये घालायचं आहे आणि त्याचा नैवेद्य तुम्हाला तयार करायचा आहे. रोज हा नैवेद्य तुम्हाला बाळकृष्णांना अर्पण करायचा आहे. शिवाय पंचामृताचा नैवेद्य देखील तुम्हाला पूजेमध्ये अर्पण करायचा आहे, तर तो सुद्धा तुम्हाला लागणार आहे. फक्त एवढंच तुम्हाला करायचं आहे. रोज अशी पूजा मांडणी वेगळी करण्याची गरज नाही. तुमची जेवढी दिवसांची सेवा आहे तेवढे दिवस तुम्हाला फक्त फुलं बदलायची आहेत आणि नैवेद्य बदलायचा आहे आणि दिवा आपल्याला प्रज्वलित करून त्या पूजेला सुरुवात करायची आहे. इच्छेनुसार तुम्ही फळ सुद्धा ठेवू शकता, नारळ देखील ठेवू शकता. जर तुमची संकल्पित सेवा असेल तर तुम्ही ठेवा, अन्यथा नाही ठेवलं तरीही चालेल, कारण आपण शिऱ्यामध्ये एक केळ घातलेलंच असतं. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करून झाल्यानंतर मग आपल्याला सत्यनारायण देवतेची कथाही वाचायची आहे. तर तुम्हाला सत्यनारायणाची पोथी जी आहे तर ती जवळच असलेल्या तुम्हाला केंद्रामध्ये मिळून जाईल. अगदी 33 रुपयांमध्ये ही पोथी मिळते. तर ही पोथी तुम्हाला आणायची आहे आणि या पोथीमध्ये असलेले सर्व अध्याय तुम्हाला पठण करायचे आहेत आणि अध्याय झाल्यानंतर मग तुम्हाला सगळ्यात शेवटी आरती करायची आहे. आरतीमध्ये सगळ्यात आधी गणपतीची आरती करायची आहे, त्यानंतर कुलदेवतेची आरती आणि कुलदेवीची आरती करायची आहे आणि मग आपल्याला सत्यनारायण देवाची आरती जी आहे तर ती पोथीमध्ये दिलेली आहे, तर ती आरती तुम्हाला करायची आहे.
धूपदीप ओवाळून कापूर लावून तुम्हाला घ्यायचा आहे आणि 108 दिवसांची सुरू सेवा जी आहे तर ती सुरू ठेवायची आहे. या सेवेदरम्यान आपल्याला मासिक धर्म येऊ शकतो, तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि तेवढे दिवस तुम्ही ही या पूजाजवळ यायचं नाही आणि त्यानंतर मग तुम्ही 5व्या दिवशीपासून परत ही सेवा सुरू करू शकता. मध्येच जर तुम्हाला अचानकपणे गावाला जावं लागलं तर तो दिवस तुम्हाला सोडून तुम्ही देऊ शकता, कारण 108 दिवस आपल्याला ही सेवा करायची आहे. कारण लग्न कार्य असतात, काही बाहेर गावी आपल्याला जावं लागत असतं, अर्जंट काही काम निघालं किंवा आपण बाहेर गेलो तर अशा वेळेस ही पूजा आपल्याकडनं होणार नाही. मग काय करायचं आहे तर तेवढे दिवस तुम्ही स्किप करायचे आहेत. म्हणजे जे काही 2-4 दिवस तुम्ही बाहेर गावी गेलेला आहात तर तेवढे दिवस तुम्ही स्किप करायचे आणि पुढे ही सेवा तुम्हाला सुरू ठेवायची आहे. एखाद्या कॅलेंडरवरती तुम्ही नोट करून ठेवू शकता की किती दिवसांची तुमची सेवा ही कंप्लीट झालेली आहे. तर आता ही सेवा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला गणपती, दसरा आणि दिवाळीपर्यंत ही सेवा तुमची जाऊ शकते. तर या पूजेसमोर रांगोळी अवश्य तुम्हाला काढायची आहे. रांगोळी तुम्ही रोजच्या रोज बदलू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला दिवा जो आहे तर तो सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करायचा आहे. दिवा अखंड लावला नाही तरीही चालेल, तेलाचा लावा, तुपाचा लावा, धूप अगरबत्ती तुम्हाला सकाळी तुमची पूजा केली की तुम्हाला लावायचा आहे. संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्हाला दिव्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तिथे एक धूप अगरबत्ती लावायची आहे. तर ही भगवान श्री हरिविष्णूंची सेवा आहे. त्याचबरोबर घरामध्ये सूतक पडलं तर ही सेवा तुमची सुरू आहे. तर सुतकाचा जेवढा काळ आहे 10 दिवस तेवढे तुम्हाला जाऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा तुमची सेवा ही सुरू ठेवू शकता. ही सेवा खंडित तुम्हाला करायची नाही, पण घरातीलच एखाद्या व्यक्तीचे दुर्दैवाने निधन झालं अचानकपणे तर मग तुम्हाला अशा वेळेस ही पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही, म्हणजे सुरू ठेवता येणार नाही. कारण वर्षभर आपल्या घरामध्ये ते नियम पाळायचे असतात सणावाराचे, तर तुम्ही ही गोष्ट अगदी लक्षात ठेवायची आहे. आणि ही सेवा जी आहे तर ती मग तुम्ही खंडित झाल्यानंतर ब्राह्मणाकडून ही पूजा विधी वगैरे उचलून घेऊ शकता. आता ज्यांना पौर्णिमेचा सत्यनारायण महिन्याचं व्रत सुरू आहे तर त्यांनी नारळी पौर्णिमेच्या व्रतानंतर संकल्पित सेवा करायची आहे किंवा तुम्ही त्याआधी पण सांगितल्याप्रमाणे करू शकता. कोणत्याही दिवशी या सेवेला सुरुवात करता येते. श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ आहे. तर बघा, श्रावणामध्ये यंदा 4 सोमवार आलेले आहेत. प्रत्येक श्रावण सोमवारी तुम्ही अशीच पूजा मांडणी करून सत्यनारायणचं व्रत करू शकता. त्यामुळे काय होईल की चातुर्मासामधले तुम्ही विष्णू देवतेची सुद्धा तुमच्या हातून सेवा घडेल आणि महादेवांची सुद्धा सेवा उपासना तुमच्या हातून घडेल. श्रावण महिन्यामध्येच आपण हे श्रावण महादेवांची सेवा करत असतो, त्यामुळे नक्कीच तुमच्या अडीअडचणी दूर होण्यासाठी या सेवेमुळे तुम्हाला मदत होईल. आरती करत असताना सत्यनारायण देवतेची आरती ही पंचारतीने केली जाते. कारण बघा, पोथीमध्ये असा उल्लेख आहे की पंचारतीने तुम्हाला सत्यनारायण देवतेची आरती करायची आहे. अगदी शक्य नाही झालं तर मग तुम्ही एखादी निरांजन घेऊ शकता, त्यामध्ये फुलवात किंवा तुम्ही साधी वात घालून तूप घालून आरती करू शकता. आता जेवढ्या दिवसांची तुम्ही सेवा आहे 1, 5, 7, 9, 11, 108 तेवढ्या दिवसांची सेवा पूर्ण झाल्यानंतर मग ही पूजा तुम्हाला उचलून घ्यायची आहे. आणि ही सेवा पूर्ण झाल्यानंतर या ज्या सुपाऱ्या आपण वापरलेल्या आहेत तर त्या तुम्हाला पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता.
बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला पुन्हा तुमच्या देवाऱ्यामध्ये स्थापित करायची आहे. तांदूळ आणि गहू जे आहे तर ते 108 दिवसांमध्ये तुम्ही कधीही बदलू शकता. जर खूप खराब झालेली असतील तर पूजा मांडणीच्या खाली धूळ वगैरे जमा झाली असेल तर तुम्हाला पूजा मांडणी देखील हलवता येते आणि ती जागा स्वच्छ करून पुन्हा चौरंग जागेवरती ठेवता येतं. असं काही याचं बंधन नाही. आता हे जे तांदूळ किंवा गहू तुम्ही वापरलेले असतात तर तांदळाचं तुम्ही थोडेसे तांदूळ तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकून द्यायचे आहेत, कारण यामुळे तुमच्या घरामध्ये धनधान्याची बरकत राहते. गहू देखील गव्हाच्या डब्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला या व्रताचे उद्यापन करण्यासाठी एखाद्या मंदिरामध्ये तुम्ही दानधर्म करू शकता. शिदा तुम्ही देऊ शकता किंवा एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही घरी बोलावून त्या ब्राह्मणाला तुम्ही सगळी शिदा देऊ शकता, ज्यामध्ये गहू किंवा गव्हाचं पीठ, तांदूळ जे काही धान्य आहे ते थोडक्यात तुम्ही एका दिवसाच्या जेवणाचं जे साहित्य आहे तर ते शिदा स्वरूपात तुम्ही ब्राह्मणाला देऊ शकता किंवा त्याला जेवू घातलं तरी सुद्धा चालेल. तर त्याला यथाशक्ती तुम्ही दान करा. शक्य नसेल तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन शिदा ठेवून येऊ शकता, तिथे तुम्ही हे गुप्तदान करू शकता. तर अशा पद्धतीने व्रताचं उद्यापन तुम्हाला करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही परान्न सुद्धा टाळू शकता जर शक्य असेल तर तुम्हाला, कारण 108 दिवसांची तुमची सेवा सुरू असेल तर मग तुम्हाला बाहेर गावी जावं लागतं, तिथे अन्न हे तुम्हाला परान्न ग्रहण करावंच लागतं. त्यामुळे या नियमांचं पालन करण्याची गरज नाही. सगळ्यात मोठा नियम जो आहे तर तो आहे मांसाहाराचा. तर या काळामध्ये तुम्हाला चुकूनही घरात मांसाहार करायचा नाही, नाहीतर तुम्ही कमी दिवसांचा संकल्प करा, पण या सेवेमुळे तुम्हाला संतान प्राप्ती नाही झाली, कर्जबाजारीपणा झालेला आहे, वैवाहिक काही समस्या आहे तर त्या दूर होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही 108 संकल्पित सत्यनारायण घरच्या घरी करू शकता. तर हीच माहिती तुम्हाला तुमच्यासोबत मला शेअर करायची होती. अजून तुमच्या काही शंका, डाऊट्स असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्र परिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.